आम्ही आता जी तक्रार केलेली आहे ती तक्राराची फौजदारी गुन्हा तुम्ही आजच्याच केला तर पुढची प्रक्रिया होईल.
होणार नाही.
एक minute. Hello sir, sir आपको एक तकलीफ दे रहा हूँ, सॉरी. क्या यहाँ पे हम लोग कोरेगाव कॉन्स्टिट्यूएंसी में है, उसमें एरियामध्ये काय झालंय, कोरेगाव मध्ये आलेलं आहे की 8,000 ते 10,000 ऑब्जेक्शन आलेलं आहे आणि ते 10,000 लोकांचे ऑब्जेक्शन घेताना कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरला आणि एकाच माणसाने एका पक्षाचा राजकीय पक्ष तालुका अध्यक्ष आहे आणि 4-5 माहिती भरले 7 ऑनलाईन आणि एकाच माणसाने ते 3-4 लोकांनी ते ऑब्जेक्शन घेतली आणि 8,000 आणि रोज 1,500च्या वरती ऑब्जेक्शन रोज येत आहे. आमचा तांत्रिक मुद्दा काय होता की तुमच्याकडे नियम आहे, ॲग्री आहे की जो तक्रारदार कोणताही करू शकतो आणि तो तक्रार केल्यानंतर आजोबांना तुमची विनंती होती. काय होतं साहेब, आज तो 25 तारखेपर्यंत तुम्हाला हे तक्रारी सुनवायची आहे. त्या समोर तक्रारदार हजरच नाही आणि तरी हजर नाही म्हणजे तो हजर नाही, त्यांनी पुरावे द्यायचे. आमचं म्हणणं की तक्रार करतो त्याचं पहिलं तुम्ही व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. मग ना फिर्यादींना सॉरी ना तो जेव्हा ज्याच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांच्यावर त्या ठिकाणी अडचण येणार नाही. साहेब आता एक कुटुंब इथं राहत आहे, अख्खच्या अख्खं त्यांचं कुटुंबच रद्द केलं, पॉलिटिकली झालेलं आहे. एक देशाच्या संरक्षणाला तर देशाच्या संरक्षणाला सीमेवर आहे, त्यांची फॅमिली इथे आहे, त्यांचं नाव. आमचं म्हणणं आहे की व्हेरिफिकेशन करावं आणि दुसरं सर आपल्या कायद्यात तरतूद आहे की फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. चुकीचा जर कोणी तक्रार केली असेल तर ते जर तक्रारदारांनी तक्रार तिथे तिथे लगेच फौजदारी गुन्हा झाला पाहिजे. तरी हा कोरेगाव मतदारसंघाचा विषय म्हणून घेतला नाही. हा उद्या काय होईल, एखाद्या माणसाने अख्ख्या मतदार यादीला जर कुठं राज्यात ऑब्जेक्शन घेतलं तर उद्या तुमच्या नियमानुसार मग ती व्हेरिफिकेशन करत बसलं तर निवडणूकच होणार नाही. बी सिरियस आहे. Yes yes. आणि इथं माणसं एवढी आमची गोळा झालेली आहे, आजपासून सुनावणी लागली, 10,000 लोक आहेत, अजून रोज 16 तारखेपर्यंत रोज 1-1.5 हजार 1-1.5 हजार लोकांची नावं टाकली जात आहेत. तर प्रांतांच्या ऑफिसरमध्ये आहे, निवडणूक अधिकारी आहेत, आपल्या समोर बसले. मी काल जिल्हाधिकारी सातारांना पण भेटलो होतो, ते आपल्याशी चर्चा करणार होते. आमची विनंती आहे साहेब, पहिलं व्हेरिफिकेशन गव्हर्नमेंटनी करा. आणि इथं काय झालं साहेब, बीएलओ आणि बाकीच्या लोकांनी एकच विनंती आमची आहे तर बीएलओ आणि बाकीच्या लोकांनी व्हेरिफिकेशन केलं, त्यामध्ये काही लोकांची नावं घेतली नाही. शेवटी आम्ही फॉर्म भरले ते आणि त्यांनी नावं घेतली नाही, सर्व अशा प्रकारची अडचण निर्माण केलेली आहे. एक मिनिट, देऊ प्रांत अधिकाऱ्यांना, मी निवडणूक अधिकाऱ्यांना हो तर तेवढा जरा सांगा. आणि आमची विनंती आजचा दिवस हे स्थगिती ठेवा. आपलं आम्हाला आम्ही तुम्हाला पत्र पण देतो, त्याचा खुलासा व्यवस्थित करा. वाटलं 2 दिवस परत वाढवा, आम्हाला काय हरकत नाही, पण निर्णय व्यवस्थित व्हावा एवढीच आमची विनंती आहे. Okay okay okay, thank you thank you.
बरं का साहेब, शिंदे साहेब, एक महत्वाचा विषय राहतोय. एक मिनिट.
ते बोलले की मी ऐका ना, त्यांना काय झालं, ते बोलले काय माहितीये का, मी आता ते नाव घ्या, मी यांची माहिती घेतो. तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, योग्य आहे बोलले, मी यांची माहिती घेतो.